नाशिक येथे आदिवासी विद्यापीठ स्थापन करण्यात येणार. सविस्तर वृत्त. आदिवासी बांधवांसाठी नाशिक येथे आदिवासी विद्यापीठ सुरू करण्यात येईल. त्यामध्ये ऐंशी टक्के आदिवासी तर वीस टक्के अन्य विद्यार्थ्यांचा समावेश राहील, अशी ग्वाही राज्यपाल सी पी राधाकृष्णन यांनी आज दिली. राज्यपाल राधाकृष्णन यांनी आज शासकीय विश्रामगृह येथे जिल्ह्यातील लोकप्रतिनिधींशी संवाद साधला. त्यावेळी ते बोलत होते. त्यावेळी पालकमंत्री दादाजी भुसे, विधानसभेचे उपाध्यक्ष नरहरी झिरवाळ, खासदार भास्कर भगरे, आमदार किशोर दराडे, आमदार मुफ्ती मोहम्मद इस्माईल, आमदार देवयानी फरांदे, आमदार सीमा हिरे, आमदार नितीन पवार, आमदार राहुल चिखले, आमदार हिरामण खोसकर आदी उपस्थित होते. राज्यपाल म्हणाले की आदिवासी बांधवांसाठी शासनाच्या विविध योजना आहेत, त्या माध्यमातून विकास कामे सुरू आहेत. या भागातील सामाजिक विकासासाठी विद्यापीठ स्थापन करण्यात येईल. या विद्यापीठात अभियांत्रिकी, माहिती तंत्रज्ञान आदी विषयांच्या सर्वोत्तम सुविधा असतील. नाशिक औद्योगिकदृष्ट्या विकसित होत असल्याने या विद्यापीठातील विद्यार्थ्यांना रोजगाराच्या संधी निर्माण होतील. आदिवासी भागातील आरोग्य आणि शिक्षण व्यवस्था सक्षम करण्यासाठी उपाययोजना करण्यात येतील. वैद्यकीय अधिकारी यांची रिक्त पदे भरतीसाठी निर्देश देण्यात येतील. विद्यापीठातील प्राध्यापक भरती महाराष्ट्र लोकसेवा आयोगातर्फे करण्याच्या सूचना देण्यात येतील. या संदर्भात विद्यापीठांच्या कुलगुरूंशी चर्चा करण्यात आली आहे. ब्युरो रिपोर्ट, नवापूर गर्जना न्यूज.